वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे Shri Arjan Khimji national high school Khamgaon, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र येथील कला आणि क्रीडा विभागात सुयश प्राप्त विद्यार्थ्यांच्या हस्ते नारळ वृक्षांचं रोपण करण्यात आलेलं आहे. आपण वेगवेगळ्या मोठमोठ्या मान्यवरांच्या हस्ते वृक्ष लागवड, वृक्षारोपण कार्यक्रम घेत असतो, परंतु आमच्या शाळेमध्ये, आमच्या विद्यालयात एक नवा पायगंडा घातलेला आहे. वेगवेगळ्या विभागामध्ये जे विद्यार्थी सुयश प्राप्त करतात अशा विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण घेऊन त्यांची एक ओळख, त्यांचं एक स्मरण.
माझं नाव विश्वजित राजेंद्रसिंग बोराळे. मी आठव्या क मध्ये शिकतो. मी इंटरमिडिएटमध्ये ए ग्रेड आलो.
आणि आज माझ्या हस्ते
आज माझ्या हस्ते मी हे झाड वृक्षारोपण करत आहे.
सर्वोत्कृष्ट विद्यार्थी जे आहेत त्यांच्याकडनं कला शिक्षक गुरव सर यांनी वृक्षारोपण करून घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी सगळे उपस्थित जे आहे त्यांचे मी आभार मानते. झाडे लावा.
परत एकदा, परत एकदा.
कंटिन्यू चालू ठेवायचा दोन तीन वेळा. हा, चुकल्या सोळा, झाडे लावा, चुकल्या सोळा, लावा रे लावा, झाडे लावा, झाडे जगवा. आणि चिरकाल स्मरणात हा क्षण राहावा करिता एलिमेंटरी इंटरमिजिएट शासकीय चित्रकला परीक्षेत ए ग्रेड प्राप्त विद्यार्थ्यांच्या हस्ते
हा, रेडी.
जवळ जवळ थोडं.
आज आपल्या शाळेतील क्रीडा विभाग किंवा चित्रकला या विषयामध्ये विशेष प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांच्या हस्ते एक त्यांची आठवण म्हणून आपल्या शाळेचे कला शिक्षक श्री गुरव सर यांनी नारळाच्या वृक्षाचं वृक्षारोपण हे त्यांच्या हस्ते केलेलं आहे. एक प्रकारे हा त्या विद्यार्थ्यांचा सन्मानसुद्धा आहे आणि सरांचं सुद्धा सेवानिवृत्ती यावर्षी आहे जूनमध्ये, तर सरांची सुद्धा एक आठवण त्यानिमित्तानं आपल्या शाळेला राहील. सरांचे मी धन्यवाद व्यक्त करतो शाळेच्या वतीने आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. आज अठ्ठावीस जानेवारी आणि आज रोजी कला विभाग आणि क्रीडा विभाग या दोन विभागाच्या मार्फत वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि यामध्ये एक विशेष वृक्ष आहे ज्याला आपण श्रीफळ म्हणतो. नारळाच्या वृक्षाचं या ठिकाणी रोपण करण्यात आहे, कारण की ते झाडं उंचच उंच जातात आणि या विद्यार्थ्यांना ज्यांनी यश प्राप्त केलेलं आहे यांना सुद्धा यशस्वीता उंचच उंच गाठायची आहे. आणि कला आणि क्रीडा विभाग विभाग म्हणजे जुळे भाऊ आहेत आणि हे जुळे भाऊ जर सोबत आले तर चांगल्यात चांगले उपक्रम यशस्वी होतात, याच्या मला याची मला खात्री आहे. एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. त्याचप्रमाणे कला विभागात ए ग्रेड प्राप्त विद्यार्थी आणि मॅरेथॉन आणि योगासन प्रकारात सुयश प्राप्त विद्यार्थ्यांच्या हस्तेसुद्धा वृक्ष लागवड करण्यात आली. धन्यवाद. थांबतो या ठिकाणी.